नागरिकांना एवढंच आवाहन करेल की लवकर लवकर मतदानाला या.
खासदार अमर काळेंनी बजावला सप्तनिक मतदानाचा हक्क. उमेदवार मयुरा काळेंनी सुद्धा पती खासदार अमर काळे सोबत बजावला मतदानाचा हक्क. आर्वी येथील भाईपूर वाठोडा पुनर्वसन येथे बजावला मतदानाचा हक्क. वर्धाचे खासदार अमर काळे यांनी आपला मतदानाचा हक्क बजावला आहे. यावेळी त्यांच्यासोबत त्यांच्या पत्नी तथा महाविकास आघाडीच्या उमेदवार मयुरा काळे सुद्धा उपस्थित होत्या. त्यांनीही यावेळी मतदानाचा हक्क बजावला व सर्व नागरिकांनी मतदान करून देशाच्या प्रगतीला हातभार लावावा असे आवाहन केले आहे.
नुकतंच आता महाराष्ट्र विधानसभेच्या अनुषंगानं मतदानाचा अधिकार या ठिकाणी बजावलेला आहे आणि जो प्रतिसाद मागच्या काही दिवसांमध्ये या निवडणुकीच्या दरम्यान लोकांकडनं मला मिळतो आहे, याच्यावरनं या आर्वी विधानसभा मतदारसंघामधून महाविकास आघाडीचे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे उमेदवार सौ मयुरा अमर काळे ह्या 100% विजयी होतील हा माझा विश्वास आहे.
हो, उमेदवार म्हणून नक्कीच पहिल्यांदा मतदानाचा हक्क बजावलेला आहे, म्हणून एक वेगळंच फिलिंग आहे मनामध्ये आणि लोकांनी खूप प्रेम दिलं मला मी जेव्हा फिरत होते प्रचारामध्ये आणि मला विश्वास आहे की 23 तारखेला विजय नक्की आमचाच राहील. नागरिकांना एवढंच आवाहन करेल की लवकर लवकर मतदानाला या आणि आपला हक्क बजवा.